Hello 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 hello. Hello, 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 Shripad Vallabh Digambara. Digambara Digambara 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा.
सर्वांना जय हरी.
माईक बंद असेल, माईक बंद असेल.
दुसरं असं जोडलेलं
आपण चालू आहे.
हा जोडलेला आहे का?
हां, जोडलं असेल.
फॅन बंद करावं लागतं मग चालू झाले.
हं?
ते पडदे म्हणलं रस थोडी ओढून घेतल्याची बाहेरची हवा येते.
हां, नाही तर ते फॅन वाढायचे तरी बांधले नाही, बांधलेले तरी बी.
पडदे व्यवस्थित गोळा नाही केले म्हणजे बाहेरची हवा येते. फॅन चालू कोणीकडे येतो? हां बस. सर्वांनी पहिले मोबाईल बंद करायचे, हातातलं घड्याळ काढून ठेवायचं, लोखंडाची काही वस्तू असताना खाली काढून ठेवायची, कमरेला कातड्याचा बेल्ट असेल तो काढून ठेवायचा, मोबाईल सर्व बंद करायचे. लहान मुलावाले पुढे बसलेत का शेवटी? मी सांगितलं होतं पाठीमागं बसा, दोन तास बसायचंय आणि एवढ्या गर्दीमध्ये बाहेर जाता येणार नाही परत. शेवटचे पाच मिनिटं असे असतात का लहान मुलं घाबरत असतात, कोणी आरडतं, कोणी रडतं, कोणी उड्या मारतं. मग त्यावेळेस मुलं दम धरतील का?
लहान मुलावाले आहे ना तुम्ही, तुम्ही पाठीमागे
मागच्या बाजूला बसा ना, काय अडचण आहे तुम्हाला?
नाही रडणार तर आम्ही मोठी आहे.
ते असंच म्हणणार, प्रत्येक जण असं म्हणणार, रडणार असंच म्हणणार ना.
शेवटचे दहा दहा मिनिटं जे राहत्या ते पोरं घाबरते बरं का, लहान पोरं रडणारे माणसं डोळे उघडायचे.
डोळे उघडायचे नसतात, निगेटिव्ह विचार बाहेर पडलेले परत आतमध्ये प्रवेश करीत असतात. असं आहे. प्रत्येक वेळेस आपण सांगायला गेलं की ते म्हणते नाही रडणार आणि ते रडतात बोल मुलं, असं होतं. आता ते नाहीच म्हणणार आहे ना, असं आहे ना. शेवट तुम्हाला काय माहिती आहे काय होतं, टायमिंगला समजेल, असं आहे ना. आणि डोळे उघडायचे नाही बंद केल्यानंतर.
मोबाईल एकही चालू नकोय. काही म्हातारे माणसं असतात त्यांना मोबाईलच बंद करता येत नाही, मग नंतर सांगा आम्हाला नाही करता येत. पण अगोदरच सांगा, शेजारी कोणा का देऊन बंद करून घ्या. पिशवी ते असं म्हणू नका, पिशवीतल्या मोबाईलचा आवाज येतो, पिशवीतून काढून बंद करा.
आवाज काय एक मिनिट, आवाज वाढव.
आवाज जात जात नाही का? हॅलो. एक वेळ चालू झाल्यानंतर, सुरुवात झाल्यानंतर, डोळे बंद केल्यानंतर डोळे परत उघडायचे नाही. मी जे बोलल ते माझ्या मागे बोलायचं आहे. पहिली आपली प्रार्थना होईल शरीराविषयी. मी डोळ्याचं म्हणलं तर आपल्या डोळ्यावर लक्ष केंद्रित पाहिजे, डोक्याचं म्हणलं डोक्यावर लक्ष केंद्रित पाहिजे, किडनीचं जर बोललं तर किडनीवर लक्ष आपलं केंद्रित पाहिजे. आणि माझ्या मागं बोलायचंही पण आहे, नवं लक्ष केंद्रित नाही करायचं. सर्वांनी वरती हात करायचे, टाळ्या वाजवायच्या का जोरात, हात खाली करायचे, परत वरती करायचे. तर्जनी आणि अंगठा दोन्ही बोटाचा मिलाप करायचा. राहिलेले शेष तीन बोटं चिटकून ठेवायचे. दोन्ही हात गुडघ्यावरती ठेवायचे. कंबर, मान आणि पाठ सरळ रेषेत बसायचं. कुणाच्या मणक्यामध्ये गॅप जर असेल किंवा गुडघ्यामध्ये गॅप जर असेल, पाय लांबाव, पाय दुखत जर असेल तर चालूमध्ये पाय लांबावला तरीही चालतो.
फॅन बंद करा हो तेवढा. फॅन बंद करा, फॅन अर्धा अर्धा फॅन
त्यावेळेस बसतानाच असं बसायचं, आपल्याला पाय लांबावता आला पाहिजे, कारण दोन तास बसायचं आहे. हा, त्या हिशोबात बसून घ्या. ते फॅनच्या फॅनचा आवाज येतो, मग तिकडून असा उलटा लावा ना, याचा याची हवा याच्यात घुसून राहिली.
ते आवाज आवाज आवाज
हां हां झालं.
उचल मोबाईल.
ते मागचे फॅन बंद करता का?
कोणती करू?
चित्त स्थिर होणार नाही. मागचाही फॅन बंद करून टाका.
तो बी ना बंद करा ना.
हां,
हो, तेवढा फॅन बंद करा हो, तिथला पण बंद करा तो.
कंबर, मान आणि पाठ सरळ बसायचं, डोळे बंद करायचे, चित्त स्थिर करायचं.
सर्वात महत्त्वाचं संकल्प म्हणजे काय? तर आजचं युग म्हणजे विज्ञान युग आहे. या विज्ञान युगामध्ये वैज्ञानिक गोष्टीचा जास्तीत जास्त वापर केला जातो. प्रत्येक क्षणाला नवीन काही ना काही निर्माण होत असतं. आज आपण सर्वजण या विज्ञान युगामध्ये जगत आहे. प्रत्येक जण धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चार गोष्टी साध्य होण्यासाठी आपली सतत धडपड चालू असते. तर त्या चार गोष्टी साध्य करण्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे, संकल्प करायचा आहे. तर तो संकल्प कशा प्रकारे सिद्ध होईल? तर त्यासाठी त्यासाठी श्री दत्तप्रभूने त्याचे साधन सांगितलेले. सर्वात पहिलं आपल्याला जन्म देणाऱ्या माता पित्यांचं ध्यान करायचंय, मनोमन त्यांचं दर्शन घ्यायचंय. ज्यांनी आपल्याला जन्म दिला त्या जन्मदात्या माता पित्यांचं सर्वात पहिलं मनोमन ध्यान करायचंय, मनोमन दर्शन घ्यायचंय. मागच्या वेळेस बरोबर लावला होता, उडत नव्हती पानं, तिकडं पान लावतं जास्त. आता माझ्या मागं बोलायचंय सर्वांनी. या दत्तक्षेत्रामध्ये श्री दत्त प्रभूंचे साक्षात वास्तव्य आहे. गुरूंच्या साधनेने अत्यंत पवित्र अशी ही जागा आहे. तरी या जागेमध्ये असलेल्या देवदेवतांनी श्री गुरुदत्त प्रभूंच्या माध्यमातून आमच्याकडून केली जाणारी सेवा स्वीकारावी. आम्हा सर्वांचे, कुटुंबाचे, परिवाराचे, राष्ट्राचे, या देशाचे कल्याण करावे.
आम्हा सर्वांना आध्यात्मिक आणि संसारिक मार्गाचा विस्तार करून द्यावा. तसेच आम्हा सर्वांची उन्नती व्हावी. तसेच सामाजिक एकता निर्माण व्हावी. समाजातील परस्पर वाद, विवाद, शत्रुत्व नष्ट व्हावे. तसेच कृषीप्रधान या देशामध्ये शेतीमध्ये कोणत्याही प्रकारचा उपद्रव न होता निसर्ग पूर्णपणे अनुकूल होऊन धन, धान्य, अन्न याची समृद्धी व्हावी. याकरता श्री दत्त प्रभूंची आमच्यावरती अखंड कृपा असावी. दिगंबर भस्म व सुगंधी द्रव्य अंगाला लावलेल्या चक्र, त्रिशूळ, डमरू व गदा ही आयुधे धारण करणाऱ्या पद्मासन घातलेल्या आणि दत्त या नामाचे नित्यस्मरण करीत योगी व मुनिवर्यांनी वंदन केलेल्या श्री दत्त प्रभूंचे मी ध्यान करतो. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः.
ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. चित्त स्थिर करायचं एकदम. जसा मिठाचा खडा पाण्यामध्ये टाकल्यानंतर तो पाण्याशी जसा एकरूप होतो तसं मन आपलं एकरूप झालं पाहिजे. श्री dattaguru आपल्या हृदयामध्ये प्रगट झाले आहेत असं बघायचंय. उत्पन्न करणारे ब्रह्मदेव, पालन करणारे विष्णुदेव आणि संहार करणारे महादेव त्रैमूर्ती रूपाने आपल्या हृदयामध्ये प्रगट झाले आहे. तसेच लक्ष्मी, सरस्वती आणि पार्वती या तीन देवींचे एक रूप म्हणजे अनघा माता, श्री दत्त प्रभूंची पत्नी अनघा मातेचेही आपल्या हृदयामध्ये आगमन झालेले आहे. श्री दत्त प्रभू आपल्या नसा नसामध्ये प्रगट झाले आहेत. आपल्या हृदयामध्ये श्री dattaguru शक्ती सहित आता मी जे बोलाल ते माझ्या मागं फक्त बोलायचं आहे, स्थिर चित्ताने बोलायचं आहे, एकाग्र मनाने बोलायचं आहे. हे दत्तप्रभू, माझ्या सहस्र चक्रात राहणारे हे दत्तप्रभू, माझ्या मस्तकाचे रक्षण करावे. हे दत्तप्रभू, माझ्या संपूर्ण कपाळाचे रक्षण करावे. हे अंत्रिनंदन, हे अनुसयानंदन, हे त्रिभुवन चालक, हे दत्तप्रभू, मी तुम्हाला शरण आलो आहे. चंद्रमंडळात राहणार.